नमस्कार, मी आशा. आपण पाहत आहात Discovery T V News. Discovery T V न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया शहरातील काही ठळक घडामोडी. डोंबिवली पश्चिम येथील भागशाळा मैदानात तुफान पावसात विजेच्या कडकडाट झालेल्या या प्रचार सभेला महिला वर्गाची गर्दी आणि भरपावसात नेत्यांची भाषण ऐकणे बरेच काही सांगून जात होते. यावेळी उद्धव ठाकरेसोबत शिवसेना नेते संजय राऊत आणि महाविकास आघाडीचे अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. उद्धव ठाकरे यांनी आपल्या भाषणात सांगितले की भाजपा आता कागावा करते की शिवसेनेचे काँग्रेसमध्ये विलिनीकरण होणार आहे. ज्या भाजपाबरोबर पंचवीस वर्ष काढली तेव्हा भाजपामध्ये नाही गेलो तर आता काय विलिनीकरण करणार? हिंदुत्व सोडले अशी ओरड करायची आणि कर्नाटकमध्ये चंद्राबाबू नायडू जाहीरपणे अल्पसंख्याकांची री ओढतात ते चालते का, असा सवाल उद्धव ठाकरे यांनी केला. सावरकरांबद्दल असणारा तुमचा डोलारा ढासळतोय. आधी गोमाता केलं, गायीवर बोलतात, मात्र गॅसचे दर आणि इतर गोष्टी पाहता महागाईवर नाही बोलत. चार तारखेनंतर मोदीजी पंतप्रधान नसणार. नोटबंदी करून चलनी नोटाच्या डिमोनेटायझेशन केले. चार तारखेला तुमचे फक्त नरेंद्र मोदी नाव असेल. जनता डीमोनेटायझेशन नक्की करेल. गोहत्याबद्दल ओरड करायची, मात्र मणिपूरमध्ये महिलांवर अत्याचार होतात त्याबद्दल एक शब्दही काढत नसल्याची टीका उद्धव ठाकरे यांनी केली.
तुमच्या घरी कोणाचं पूजन करायचं तुमचा प्रश्न आहे प्रफुल्ल पटेलजी, पण आमच्या शिवछत्रपतींचा अपमान आम्ही सहन करणार नाही. आणि प्रफुल्ल पटेल या वेळेला महाराष्ट्र तुम्हाला आपटेल, नक्की आपटेल. बघा, हिंमत दाखवल्यानंतर पाऊस पण थांबला की नाही. या संकटाला घाबरायचं नसतं कधी. संकट जे माझे आजोबा सांगायचे की अरे संकटाच्या छाताडावरती चालून जाण्याची हिंमत पाहिजे, त्या हिमतीने मी मैदानात उतरलेलो आहे. आणि एक तुमच्या हक्काची आपली बहीण वैशालीताई ही तुम्हाला मी उमेदवार म्हणून दिलेली आहे. खासदार करण्याची जबाबदारी तुमची आहे. आपण ज्यांना मोठं केले ते गद्दार झाले, पण कल्याण डोंबिवलीची ओळख गद्दार म्हणून होऊ देणार नाही, होऊ शकत नाही. गद्दाराला गाडणारी पाहिजे. आणि म्हणूनच वीस तारखेला आपली निशाणी काय? कारण हा भाजपचा आणखीन एक डाव बघा कसा आहे, यांच्याकडे कोणी उमेदवार नाहीत. आता मी अनेकदा बोललोय की भाजपला राजकारणात पोर होत नाही तर माझा काय दोष आहे? तुम्हाला नाही होत पोरं त्याच्यात राजकारणामध्ये, घेताय आमची तुम्ही चोरून. म्हणजे माझी आमच्या राजकारणातली पोरं सुद्धा तुम्ही चोरलीत आणि माझे वडील पण चोरलाय, मग तुमचं कर्तृत्व काय?
तुमचं कर्तृत्व काय आहे? कमळा वरती होईल, पण त्याच्यामुळे महागाई कमी होणार आहे, गॅसच्या किमती कमी होणार, डिझेल होणार, पेट्रोल होणार. आणि तुम्हीच तुमची भाषणं मोदीजी चौदा साली काय केली होती आणि एकोणीस साली काय केली होती ती जरा काढून बघा ना. काय सांगितलं होतं? मतदाराला जाताना गॅस सिलेंडरला नमस्कार करून जा. पण तेव्हा गॅस सिलेंडरची किंमत मोदीजी आज तुम्ही जी किंमत मागताय चारशे पार, ती गॅस सिलेंडर तेव्हा चारशेच्या आसपास होता, आज हजार पार झालेला आहे. अहो साधा लसूण तो चारशेच्या वर गेलेला, पण जेव्हा यांनी चारशे पार म्हटलं लसणाला लाज वाटली, अरे कोण माझ्या बरोबर बरोबर करतोय, म्हणून लसूण खाली आला, म्हणून लसूण पण खाली आला. या सगळ्या भूलथापा आता बस झाल्या. आमचं विलिनीकरण होणार नाही हे तर मी सांगितलंय, पण मला काळजी वाटते ती भाजपची वाटते, कारण या चार तारखेला मोदीजी तुम्ही पंतप्रधान नसणार. ज्याप्रमाणे तुम्ही असंच गेल्या आठ दहा वर्षामध्ये अचानक टीव्हीवरती अवतरला होतात आणि सगळ्या चलनी नोटांची धुळधाण करून टाकली होती. काय बोलले होते की तुमच्याकडे ज्या चलनी नोटा आहेत त्या आज रात्री बारा पासून फक्त कागदाचे तुकडे राहतील, त्यांचं महत्व आम्ही काढून टाकलेलं आहे, डिमॉनिटायझेशन. तसंच मोदीजी येत्या चार तारखेला तुम्ही फक्त नरेंद्र मोदी असाल, पंतप्रधान असणार नाही.
The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी टीव्ही न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकतात, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस, तोपर्यंत धन्यवाद.